या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, जुने शिवसैनिक मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब, या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व जुने शिवसैनिक मान्य श्री गणेश नाईक साहेब, आपल्या दोघांनाही एक अनावृत्त पत्र मी आज समाज माध्यमातून आपल्याकडे पाठवित आहे. मुळातच वंदनीय बाळासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करत या महाराष्ट्रात शिवसेनेची स्थापना केली. आपण दोघेही नेते आणि आपल्या दोघेही नेत्यांचं नेतृत्व या शिवसेनेतूनच फुललं. दुर्दैव आपल्या दोघांच्याही हद्दीत असलेल्या या नवी मुंबईत छत्रपती शिवाजी महाराजांचं नेरूळ येथलं स्मारक गेली चार महिने अत्यंत घाणेरड्या कापडात बंदिस्त करून ठेवण्यात आलेलं आहे. एक शिवसैनिक म्हणून आपल्याला ह्या गोष्टीचा राग किंवा चीड आलेली नाही. वंदनीय बाळासाहेबांचेच नातू आणि ठाकरे कुटुंबातील तिसऱ्या पिढीचं नेतृत्व अमितजी ठाकरे यांच्या माध्यमातून दोन दिवसांपूर्वीच या स्मारकाचं अनावरण करण्यात आलं, स्वच्छता करण्यात आली, विधिवत पूजा करण्यात आली. मात्र त्यानंतर सुद्धा त्याच रात्री नवी मुंबई पालिका प्रशासनाने परत एकदा हे स्मारक बंदिस्त केलं. गेली दोन ते तीन दिवस ना तिथे दिवाबत्ती झाली, ना हार झाले, ना स्वच्छता झाली. आपल्यातील शिवसैनिकाला याची राग चीड येत नाहीये. आपल्यातील सच्चा आणि खरा शिवसैनिक शिल्लक असेल तर आपण आपल्या पदाचा तात्काळ वापर करून या पालिका प्रशासनाला जाब विचारा आणि हे स्मारक तात्काळ खुलं करा. ही विनंती या विविध पत्राच्या माध्यमातून मी आपल्याकडे केलेली आहे. आपल्यापर्यंत ही गोष्ट पोचावी आणि आपण शिवसैनिक म्हणून ही दखल घ्यावी एवढीच नम्र विनंती.